पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आसाममधल्या डुबरी नावाच्या गावामध्ये तिथल्या सगळ्याच सरकारी कर्मचाऱ्यांची लगबग सुरू होती आणि याचं कारणही तितकंच महत्त्वाचं होतं. कित्येक वर्ष अंडर कन्स्ट्रक्शन असलेली तिथल्या नवीन कोर्टाची बिल्डिंग फायनली त्या दिवशी तयार होणार होती. नवीन चकचकीत कोर्टाच्या बिल्डिंगमध्ये त्यांना आता बसायला मिळणार होतं. जुन्या कोंदट सरकारी कार्यालयापासून फायनली त्यांची सुटका होणार होती. याबद्दलची एक्साइटमेंट तर त्यांच्यात होतीच, पण एक कुठेतरी दडपण, भीती आणि स्केप्टिसिझमची भावना होती. आणि याचं कारण होतं त्या वास्तूमध्ये पंचावन्न वर्षापूर्वी घडलेली एक भयानक घटना. ही त्या घटनेची गोष्ट आहे. ही राजखोवा परिवाराची गोष्ट आहे. मे एकोणीसशे सत्तर, बरदानाथ शर्मा, जे गुवाहाटीचे डेप्युटी इन्स्पेक्टर ऑफ पोलीस होते, ते आपल्या घरापासनं, गुवाहाटीपासनं जवळजवळ सहा तासाचा प्रवास करून धुबरी या गावामध्ये पोहोचतात.
ओके.
ह्याचं कारण एकच असतं की त्यांना त्यांच्या बहिणीला भेटायचं असतं. ते त्यांच्या बहिणीच्या घरापाशी जातात आणि घरात त्यांना हसतं खेळतं कुटुंब दिसतं, पण ते त्यांच्या बहिणीचं नसतं.
अरे बापरे!
त्या घरात राहणारी लोकं, तिथली एकंदर वातावरण त्यांना इतकं अनोळखी असतं, जे त्यांना एका धक्क्यासारखं बसतं, कारण काही महिने आधीच त्यांनी स्वतः त्यांच्या भाच्यांना तिकडे पोचवलेलं असतं.
वेगळीच फॅमिली असते तिथे.
अख्खी वेगळी फॅमिली असते.
हो.
बरदानाथ शर्मा ना त्यांना ओळखत होते, त्यांना त्यांना ती फॅमिली बरदानाथ शर्मांना ओळखत होती.
हं.
त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण तीन महिने आधी याच घरामध्ये त्यांच्या बहिणीचा हसता खेळता परिवार राहत होता.
हं.
असं काय घडलं या तीन महिन्यात ज्याची कल्पनाही बरदानाथ शर्मा यांना नव्हती. पण त्याआधी आपण बघूया की बरदानाथ शर्मांची बहीण कोण होती.
हो.
त्यांची बहीण होती पुतुल, अर्थात पुतली बाई, जी तिथल्या दुबरीमधल्या किंवा रादर आसाममधल्याच एका रेप्युटेड जजची बायको होती.
अच्छा.
त्यांचा नवरा होता यू एन म्हणजेच उपेंद्रनाथ राजखोवा.
ओके.
आता उपेंद्रनाथ राजखोवा हे तिथले म्हणजे डुबरीमधले हायेस्ट रँकिंग गव्हर्नमेंट ऑफिशियल होते, कारण ते तिथले डिस्ट्रिक्ट सिनियर डिस्ट्रिक्ट जज आणि सेशन्स जज होते. आता तिकडे त्यांना नॅचरली खूप दबदबा होता. त्यांची बहीण बरदानाथांची तिकडे राहत होती, रेप्युटेड फॅमिली होती आणि त्यांचं कुटुंब एक बऱ्यापैकी आदर्श कुटुंब म्हणतात तसं होतं, रिस्पेक्टफुल होतं.
हं. रिस्पेक्टफुल आणि
आणि बरदानाथ शर्मांसाठी हेच खूप होतं की आपली बहीण इतक्या चांगल्या माणसाशी लग्न केलंय, जो फक्त पदानी मोठा नाही आहे तर मानानेही इतका मोठा आहे.
बरोबर.
आणि त्यांच्या तीन मुली ह्यांच्याबद्दल पण त्यांना खूप जास्त अभिमान होता. त्यांची बायको पुतुल आणि त्यांची सगळ्यात मोठी मुलगी निर्मला, हे काही म्हणजे गेले एक वर्षभराआधी गुवाहाटीहून दुबरीला शिफ्ट झालेले वडिलांबरोबर आणि नवऱ्याबरोबर राहायला.
अच्छा. हं.
पण यू एन राजखोवांचा असा आग्रह होता की त्यांच्या दोन लहान मुली ज्यांचं शिक्षण चालू होतं, यांच्या सततच्या बदलीमुळे त्यांच्या शिक्षणात खंड नको पडायला.
बरोबर.
आणि त्यामुळे आपल्याकडे पण असतं ना की बदलीचा जॉब असेल तर मामाच्या घरी राहून शिक्षण.
हो, कुठेतरी राहून मग पूर्ण शिक्षण.
तसं त्यांच्या दोन ज्या लहान मुली होत्या, जोनाली आणि रूपलेखा, या त्यांच्या मामांकडे म्हणजेच बरदानाथ यांच्याकडे गुवाहाटीला राहून त्यांचं शिक्षण घेत होत्या.
हं.
आणि शिक्षणाच्या बाबतीत त्यांचे वडील खूपच आग्रही होते, म्हणजे नॅचरली जज आहेत त्यामुळे ते आग्रही असणं आणि काहीतरी करून खूप तुमची अकॅडमिक अचीवमेंट चांगली असलीच पाहिजे अशा पद्धतीचे होते, जे त्या काळासाठी पण कदाचित खूप पुढारलेलं होतं.
हो. महत् हो.
एकतर तीन मुली असूनही ते खुश होते, मुलांचा आग्रह त्यांचा नव्हता. त्या मुलींना पण ते मुलासारखेच वाढवत शिकवत होते, जे सिक्स्टीजमध्ये आणि आसाममधल्या त्या रुरल गावामध्ये हे खूपच प्रोग्रेसिव्ह वातावरण होतं.
हो.
ह्याचंही बरदानाथांना खूप कौतुक वाटत होतं. पण एक विचित्र घटना अशी घडली की म्हणजे ते स्वतः जेव्हा दुबरीला गेले त्याच्या तीन महिने आधी अचानक एक दिवस उपेंद्रनाथांनी त्यांच्या दोन मुली ज्या शिकत होत्या त्यांना परत बोलवून घेतलं की आपण फिरायला जाऊया.
हं. ओके.
जे थोडं विचित्र होतं. याचं कारण असं आहे की नाही, परीक्षेच्या ऐन तोंडावर त्यांना बोलवून घेतलेलं. युजुअली अकॅडमिक्सच्या बाबतीत इतका आग्रही असणारा माणूस परीक्षा जाऊ देत आपण फिरायला जाऊया असं म्हणणं हे थोडं बरदानाथांना पण विचित्र वाटत होतं.
हो. म्हणणं. हो.
त्यामुळे सुरुवातीला त्यांनी म्हटलं की नको ह्यांना जायला.
हं.
पण त्यांनी आग्रह केला याचं कारण ते नुकतेच रिटायर झालेले, दोन फेब्रुवारीला रिटायर ते झालेले आणि चौदा फेब्रुवारीच्या सुमारास जेव्हा वसंत पंचमीचा काळ तिकडे सुरू होता तेव्हा यांना बोलवून घेतलं.
अच्छा. हं.
पण नवीन रिटायर झालाय, त्यांना पण कोप करता येत नसेल किंवा त्यांनाही वाटत असेल की आता फायनली रिटायर झालो आपण, आपल्या परिवाराबरोबर राहूया.
थोडा वेळ घालवून.
ह्या सगळ्या विचारांनी परीक्षा जरी तोंडावर आली असली तरी बरदानाथ स्वतः त्या दोन मुलींना बसस्टॉपपर्यंत सोडून गेले, जिथून त्यांनी गुवाहाटी ते धुबरी असा प्रवास केला.
हं.
पण दुर्दैवाने ही त्यांची आपल्या भाच्यांबरोबर झालेली शेवटची भेट होती.
ओके.
त्याच हसत्या खेळत्या घरामध्ये आता संपूर्ण वेगळा परिवार बघून त्यांनी ठरवलं की ह्या घटनेच्या आपण मुळाशी जायला पाहिजे.
हं.
नॅचरली ते पोलीस होते, त्यामुळे त्यांनाही इन्स्टिंक्ट आधी त्यांचे होते आणि कप कसा तपास करायचा हे पण त्यांना माहिती होतं.
हो आणि पूर्ण फॅमिली नाहीये म्हटल्यावरती जरा खूपच.
एक्झॅक्टली. आणि नवीन फॅमिली होती, त्यांना काही आदल्या फॅमिलीबद्दल फार माहिती नव्हतं. अर्थात ती नवीन फॅमिलीसुद्धा एका जजचीच फॅमिली होती.
अच्छा.
पण त्यांना काहीच माहिती नव्हतं. त्यामुळे बरदानाथांनी तपासाची सुरुवातच केली त्यांच्या यू एन राजखोवांच्या कामाच्या ठिकाणपासनं, म्हणजेच सेशन्स कोर्टापासनं.
हं.
सेशन्स कोर्टात त्यांना भेटले उपेंद्रनाथ राजखोवांचे दोन सहकारी, गोलक शर्मा आणि जयप्रकाश चक्रवर्ती. गोलक शर्मांकडनं यांना कळलेली गोष्ट अशी होती की साधारण वसंत पंचमीच्या आसपास, म्हणजेच फेब्रुवारीच्या आसपास, मी सहज कॅज्युअली त्यांच्या घरी गेलेलो होतो. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की त्यांचं सगळं कुटुंब गुवाहाटीला गेलं, कारण आता तेही रिटायर होत आहेत, त्यांना घर रिकामं करायचं आहे.
हं.
सो कसं होणार, तिकडेच कसं राहायचं, तर त्यांना खूप दगदग होईल, त्यामुळे ते गुवाहाटीला गेले. नंतर त्यांना असं कळलं की ते अजून गुवाहाटीहून दुसऱ्या ठिकाणी फिरायला गेलेत त्या चौघीजणी. जयप्रकाश चक्रवर्ती यांच्याकडनं कळलेली गोष्ट अजूनच वेगळी होती, कारण जयप्रकाश चक्रवर्तींचे वडील आणि उपेंद्रनाथ राजखोवा हे चांगले सह मित्र होते.
अच्छा.
त्यामुळे काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी, म्हणजे एखाद महिन्यापूर्वी उपेंद्रनाथ राजखोवा हे त्या चक्रवर्तींच्या गावच्या घरी गेलेले आणि तिकडे गौरीपूर नावाच्या गावात गेलेले आणि तिकडे मला काही जमिनी घ्यायच्या आहेत अशा व्यवहारांबद्दल बोलले आणि जाता जाता फक्त मेन्शन केलं की मी सिलिगुडीला जातोय.
ओके.
पुढे अजून चौकशी कळल्यावर अजून त्यांना विचित्र डिटेल्स दिसायला लागले की रिटायरमेंट नंतर त्यांचं वागणं सडनली खूप विचित्र झालेलं. ते म्हणजे इतके दिवस नोकर चाकरांची सवय असलेला माणूस अचानक स्वतःची कामं स्वतः करायला लागला, जे कदाचित असं बघताना विचित्र नव्हतं, पण ज्या नोकर चाकरांना त्यांची सवय होती त्यांच्या दृष्टीने ह्या थोड्या विचित्र डिटेल्स होत्या.
हं.
गौरीपूरला जेव्हा चौकशी केली तेव्हा असं कळलं की Savoy Hotel Siliguri इथे ते राहायला आहेत. सो बरदानाथ आणि डोबरामधले एक लोकल पोलीस हे सिलिगुडीला पोहोचले सवाय हॉटेलमध्ये.
हं.
त्या हॉटेलमध्ये रिसेप्शनवर चौकशी केल्यावर त्यांना खरंच कळलं की ॲक्च्युली अशा डिस्क्रिप्शनची एक व्यक्ती त्या हॉटेलमध्ये अजूनही राहते.
ओके.
आत्ता साधारण जुलैचा काळ सुरू होता. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या खोलीत गेले आणि दरवाजा वाजवला आणि त्यांना आश्चर्याचा धक्का ब बसला जेव्हा त्यांनी जे दार वाजवलं ते उघडलं स्वतः उपेंद्रनाथ राजखोवा यांनी.
म्हणजे होते ते तिकडे.
ते तिकडेच होते, पण ते एकटेच होते.
ओ!
त्यांच्या परिवारातला कुठचाच सदस्य तिकडे नव्हता.
अरे बाप!
आणि हे परत खूप विचित्र डिटेल आहे. एकतर कुठच्या तरी तिसऱ्याच शहरात आपल्या बहिणीचा नवरा सापडणं आणि आपली बहीण आणि आपल्या भाच्या कुठेच नसणं.
हो. कोणीच नाही.
त्यांनी हळूहळू चौकशी केली. हे पण हादरलेले, कारण अचानक उपेंद्रनाथांसमोर त्यांचा भाऊ आणि अजून एक पोलीस ऑफिसर आला, त्यांनाही काही कळत नव्हतं.
हं.
सो त्यांनी विचारलं की माझी बहीण कुठे गेली आहे.
हं.
त्यांनी सांगितलं ती दिल्लीला गेली आणि त्या मुलीसुद्धा दिल्लीलाच गेल्यात. नॅचरली कन्सर्ननी उपेंद्रनाथांना पुन्हा यांनी विचारलं की ओके ठीक आहे दिल्लीला, पण दिल्लीला कुठे, मला तुम्ही पत्ता देऊ शकाल का?
हो.
तर ते म्हणाले नाही सॉरी मी चुकलो, दिल्लीला नाही, ते ॲक्च्युली दार्जिलिंगला गेले आहेत. मग ते म्हणाले ठीक आहे, मग आता इथून काही फार लांब नाही, आपण सगळे दार्जिलिंगला जाऊया, म्हणजे मला माझ्या बहिणीला भेटता येईल. हे म्हटल्यावर उपेंद्रनाथ राजखोवा अचानक स्तब्ध झाले आणि ते काहीच बोलू शकले नाही. ते म्हणाले मला आत्ताच्या आत्ता जाणून घ्यायचं की माझी बहीण आणि माझ्या भाच्या कुठे आहेत.
हो.
ते म्हणाले मी सांगू शकत नाही, पण कदाचित मी लिहू शकतो. असं म्हणून त्यांनी एक पेपर आणि पेन घेतलं आणि त्यांनी त्यांची हकीकत लिहायला लागले.
बापरे!
आणि ती गोष्ट अशा प्रकारची आहे. दहा फेब्रुवारीला सरस्वती पूजा होती. ती पूजा बघण्यासाठी नॅचरली त्यांच्या सगळ्या स्टाफला आणि केअरटेकर्सना सुट्टी होती. तीच पूजा बघण्यासाठी त्यांची बायको पुतुल आणि मुलगी निर्मला यांना घेऊन तेही त्या सरस्वती पूजेला जाणार होते. पण त्या पूजेला जात असताना दुर्दैवानी ओल्या फरशीवर पाय घसरला आणि त्यांच्या पत्नीला प पडून डोक्याला जबर जखम झाली आणि या जखमेमुळेच त्यांचा मृत्यूही झाला. हा मृत्यू बघून त्यांची मोठी मुलगी निर्मला हिला खूप शॉक बसला आणि तिने झोपेच्या गोळ्या घेऊन आत्महत्या केली.
बापरे!
ह्या घटनेनंतर अगेन काय करायचं त्यांना कळत नव्हतं, कारण काही मिनिटांच्या अंतरातच त्यांची मुलगी, मोठी मुलगी आणि पत्नी यांचं निधन झालंय.
हो.
त्यामुळे त्यांनी त्यांचे अंत्यसंस्कार करायचे ठरवले आणि ब्रह्मपुत्रेच्या पात्रापाशी नेऊन त्या पात्रामध्ये वाहून त्यांचे अंत्यसंस्कार केले. पण आता हे आपल्या दोन मुलींना कसं सांगणार, ज्या छोट्या दोन मुली होत्या, ज्या गुवाहाटीला शिक्षण घेत होत्या, त्यांना कसं सांगणार?
हं.
असं म्हणून त्यांनी ठरवलं की फोनवर सांगण्याची ही गोष्ट नाहीये, काहीतरी कारण काढून त्या दोन मुलींना आपण घरी बोलवून घेऊया आणि त्यांना ही घटना सांगूया. असं म्हणून चौदा फेब्रुवारीला बरदानाथांना फोन करून इन्सिस्ट करून ट्रिपला जायचं कारण सांगून त्यांच्या लहान मुली जोनाली आणि रूपलेखा यांना परत बोलवून घेतलं डोबराला. आता त्या आल्यावर त्यांना सुरुवातीला शांत करायला लावलं. तिकडे घरी त्यांना आधी येऊन एक मी आल्या आल्या कुठे ही दुःखद धक्कादायक घटना सांगणार असं म्हणून त्यांना एखाद दिवस तिकडेच राहू दिलं. त्या विचारत होत्या की कुठे गेल्यात मुली, त्यांना काहीतरी कारण सांगितलं गेलं आणि मग त्यांना तिकडे ब्रह्मपुत्रेजवळ शांत ठिकाणी नेलं आणि सांगितलं की तुमच्या आईचा असा मृत्यू झालाय, बहिणीचा मृत्यू झालाय आणि मला कळत नाहीये काय करावं. ती बातमी ऐकल्यावर नॅचरली जी कुठच्याही यांची रिॲक्शन होईल की काही दिवसांपर्यंत माझी आई आणि मोठी बहीण अस्तित्वात होती आणि आता त्या दोघीही या जगात नाही आहेत. ह्या बातमीने विषण्ण होऊन त्या दोघींनी ब्रह्मपुत्रा नदीत उडी घेतली आणि आपला जीव घेतला.
ही सगळी हकीकत जसजसे ते लिहित होते, नॅचरली तेही खूप भयानक भीतीच्या अवस्थेत होते. बरदानाथ वाचताना त्यांना कळत नव्हतं. त्यांच्या बरोबरचा पोलीस होता तोही संशयाच्या नजरेने हे बघत होता. आणि त्या पोलिसांनी असं सांगितलं, ठीक आहे, ही गोष्ट आता फक्त तुम्ही येऊन पोलीस स्टेशनमध्ये तुमचं स्टेटमेंट द्या.
पण हे त्यांनी भावाला नाही कळवलं तिच्या?
भावाला नाही कळवलं. हे पहिल्यांदा लिहिलं तेव्हा त्यांना ही सगळी हकीकत कळली.
बापरे!
पोलीस स्टेशनमध्ये स्टेटमेंट द्यायला उपेंद्रनाथ राजखोवांनी तयारी दर्शवली. ते म्हणाले, ठीक आहे, मी तयार होऊन येतो, आपण इथनं लगेच निघूया.
हं.
पण कुठेतरी तो पोलीस ऑफिसर आणि बरदानाथ जे स्वतः एक पोलीस ऑफिसर होते, त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकत होती की ही स्टोरी खरी नाही वाटत आहे.
हो.
आणि म्हणून त्यांनी त्यांच्या खोलीची शोधाशोध करायला सुरुवात केली.
झडती घेतली.
आणि त्या झडतीमध्ये त्यांना मिळाला ह्यांच्या बेडच्या बाजूला ठेवलेला एक कागद. आणि त्या कागदावर लिहिलेली होती उपेंद्रनाथ राजखोवा यांची सुसाईड नोट,
अरे!
ज्याच्यात असं लिहिलेलं की मला सगळ्यात प्रिय असलेल्या माझ्या पत्नी आणि माझ्या मुली ह्या जगात नाही आहेत, तर मी का जगू? ही सुसाईड नोट वाचून परत बरदानाथांना असं वाटलं की हे काहीतरी चुकीचं घडतंय. असं म्हणतात, जेव्हा त्यांनी बाथरूमकडे जायचा निर्णय घेतला तेव्हा त्यांना असं लक्षात आलं की पोटात, स्वतःच्या पोटात चाकू खुपसून घेऊन यांनी आत्महत्येचा प्रयत्न केलाय. आणि ते बेशुद्ध झाले, खूप रक्तस्रावही झालेला. कसंबसं त्यांना सिलिगुडीच्या हॉस्पिटलमध्ये ठेवलं आणि अंडर ऑब्झर्वेशन ठेवलं. ते अजूनही बेशुद्धच होते. त्यांच्याकडनं म्हणजे अक्षरशः जीवन मृत्यूशी ते झुंजत होते. बरदानाथांनी आता परत तपास सुरू केला. नॅचरली ब्रह्मपुत्रा नदीचं पात्र एवढं विस्तीर्ण आहे की समजा खरंच त्याच्यात उडी मारून त्यांनी जीव घेतला असेल तर सर्व्हायवलचे चान्सेस नाही आहेत.
हो.
पण कुठे किनाऱ्यावर त्या मृतदेह आलेले आहेत का वाहून, ह्याचा त्यांनी तपास करायला सुरुवात केली.
हं.
पण तसं त्यांच्या काहीच हाती लागलं नाही. मग त्यांनी त्यांचे जे स्टाफ मेंबर्स होते त्यांच्याशी हळूहळू विचारपूस करायला सुरुवात केली आणि त्यांच्याकडनं कळलेली गोष्ट ही अजून धक्कादायक होती.
हं.
त्यांचं म्हणणं असं होतं की रिटायरमेंटच्या आसपास ह्यांच्या डोक्यावर खूप परिणाम झाल्यासारखे ते वागत होते. त्यांचा हाऊस हेल्प्स जे होते ते म्हणजे बिगुन प्रसाद राधानाथ जो माळी होता आणि मोहम्मद शहीद जो अजून एक हाऊस हेल्प होता.
ओके.
बिगुन प्रसादनी असं सांगितलं की काही दिवस आधी म्हणजे साधारण लेट जानेवारीमध्ये त्यांना त्यांच्या किचन आणि बाथरूम जवळच्या झाडांमधनं विचित्र आवाज येत होते.
झाडांमधनं.
झाडांमधनं. आणि त्यामुळे ते म्हणाले की हे आवाज मला खूप डिस्टर्ब करतात, तू एक काम कर, आधी यांच्या फांद्या छाट.
त्यामुळे अ, त्या नोकरांकडनं त्यांनी त्या फांद्या झाडांच्या छाटून घेतल्या. मग त्यांना असं लक्षात आलं, की आपण एक काम करूया, ही नकोच ती आता फांद्या छाटलेली झाडं एनिवे काही फार ग्रेट दिसत नाहीयेत. त्यामुळे ती झाडं तू मुळापासून उपटून काढ आणि आता मी ही घर खाली करून हे जाणारच आहे. नवीन लोकं येतील, त्यांना फ्रेश स्टार्ट म्हणून मी त्यांच्यासाठी नवीन झाडं लावीन.
ओके.
अ, अचानक ह्या सगळ्या गोष्टी असे ते विचित्र बेसिकली वागायला लागले.
हं.
आता त्यांच्या बाथरूम आणि किचनच्या इथे नॅचरली एक खड्डा झालेला, जो कुठच्याही घरातल्या म्हणजे कर्त्या स्त्रीला असं वाटेल, की अरे आपलं सगळं छान असायला पाहिजे ना घराच्या हिशोबात.
हो.
त्यामुळे तिने ह्या नोकरांना सांगून परत तो खड्डा भरायला लावला. कारण तोपर्यंत झाडं अ, प्लांट करून झाली नव्हती. म्हणून उपेंद्रनाथांनी परत सांगितलं, की माझ्या डोक्यात काहीतरी प्लॅन आहे ना, मी झाडं लावणार आहे हे सांगितलं असताना तुम्ही तिच्या अ, सांगण्यावरून खड्डा का भरलात? You should have asked me, कारण मी सांगितलेलं मला झाडं लावायची.
हं.
सो he back and fourth त्यांची चालू होती. पण नॅचरली बऱ्याच लोकांनी असं म्हटलं, की ह्या माणसाने आयुष्यभर काम केलंय, ह्याला रिटायरमेंटची सवय नाही आहे.
हो.
आणि म्हणजे आपल्याही ओळखीत असं होतं, की सडनली रिटायर झाल्यावर त्या व्यक्तींना काय करायचं कळत नाही.
खूप वेळ आणि हो.
आणि त्याच्यातनं हे त्यांचं काहीतरी नवीन पॅशन आहे असं सगळ्यांनी ठरवलं. टिल दिवस आला सरस्वती पूजेचा. अ, सगळ्या नोकरांना त्यांनी सुट्टी देऊन ठेवलेली, कारण ते नोकरसुद्धा सगळे सरस्वती पूजा बघायला गेलेले.
पूजेला, हो.
सरस्वती पूजेहून परत आल्यावर सर्वंट क्वार्टरकडे जाताना त्यांना असं दिसलं, की ही तिघं जणं म्हणजे बायको, अ, उपेंद्रनाथ स्वतः आणि त्यांची मुलगी निर्मला हे बॉनफायरवर बसलेत आणि शांत एक निवांत, साधारण थोडी थंडी असते हवेत, असे ते बसलेले आहेत.
मुलगी. हं.
तो सर्वंट क्वार्टरमध्ये गेला, कारण सुट्टी होती एनिवे, त्यामुळे काही करायचं नव्हतं. स्वर सर्वंट क्वार्टरमध्ये गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी आल्यावर तो आपल्या कामाला लागला आणि त्याला लक्षात आलं, की ह्या घरात त्या दोघी जणी नाहीच आहेत. आता उरलेत ते फक्त उपेंद्रनाथ स्वतः.
हं.
त्यांनी विचारल्यावर ते म्हणाले, नाही, मी स्वतःच त्यांना जाऊन सकाळी सोडून आलो, त्यांना गुवाहाटीला जायचं होतं, आता एनिवे शिफ्टिंग आहे तर कुठे त्यांना ठेवणार, त्यामुळे मी त्यांना गुवाहाटीला सोडून आलो. त्याला हे विचित्र वाटलं, कारण मी म्हटलं तसं इतके दिवस सगळा लवाजमा त्यांच्याबरोबर असतो.
हो.
तुम्ही जर हायेस्ट रँकिंग गव्हर्नमेंट ऑफिशियल असाल तर तुमच्याबरोबर ड्रायव्हर सतत दिमतीला असतो, त्यामुळे तुम्ही स्वतः त्यांना जाऊन ड्राईव्ह का कराल, तुम्ही ड्रायव्हरला विचाराल.
कोणाला तरी पाठवाल तुम्ही. हो.
पण मी म्हटलं तसं त्यांच्या वागण्यात हे विचित्र होतं, की त्यात स्वतःची कामं स्वतः करत होते.
करायला लागले.
हेच असं करताना त्याला एक दिवस दिसलं, की बाथरूमच्या बाहेरचा जो अ, पाईप आहे ज्याच्यातनं पाणी वाहून जातं आणि ते एका बोळात, म्हणजे असं आपण नाला म्हणतो ना, तसं नाल्यात जातं.
हं.
त्या नाल्यातनं लाल रंगाचं पाणी अ, वाहत होतं.
बापरे!
त्यांनी आत जाऊन चेक केलं, कारण नॅचरली लाल रंगाचं पाणी वाहताना कोणालाही धक्का बसेल.
हो.
त्याला असं कळलं की उपेंद्रनाथ स्वतः आपल्या बेडशीट आणि पिलो कव्हर्स हाताने धुतात आणि त्या पिलो कव्हर्सचा रंग लाल होता, त्यामुळे लाल रंगाचं पाणी, कारण नॅचरली स्वतःची कामं स्वतः कधी न केल्यामुळे त्याला नाही माहिती की असं रंगाचं असेल त्याच्यातनं रंग जाईल, ती स्वतः धुवायचं नाही.
हं.
त्यांनी त्याच्याचबरोबर आपले पण काही कपडे घेतलेले, त्यांना रंग लागलेला. त्यांना त्याच दिवशी परत लक्षात आलं की बाथरूम आणि किचन बाहेरचे जे खड्डे आहेत ते ह्यांनी स्वतःच झाडं लावून भरून टाकलेले आहेत, जरी तो गार्डनर तिकडे असला तरी.
हं.
ह्या सगळ्या घटना त्यांच्या दृष्टीने विचित्र होत्या. एकतर घरच्या कर्त्या स्त्रीचं शिफ्टिंगच्या इतके जवळ असताना स्वतःहून जाणं हे त्यांना विचित्र वाटत होतं.
हो.
सडनली यांच्या स्वभावामध्ये इतका चेंज होणं त्यांना विचित्र वाटत होतं. पण एवढं विचित्र नव्हतं की त्याला लॉजिकल एक्सप्लेनेशन काही नाहीये.
बरोबर. तेव्हा लक्षात येईल असं नाही.
राईट. काही दिवसांनी म्हणजेच एक रादर तीन चार दिवसांनीच त्यांच्या दोन छोट्या मुलीसुद्धा तिकडे आल्या. तेव्हा त्यांच्याशी बोलत असताना हा गोलखनाथ, जे मी सुरुवातीला म्हटलं त्यांचा सहकारी होता, तो बंगल्यावर आला असताना त्यांच्या मुलींनी विचारलं की माझी आई आणि बहीण कुठे गेल्या?
हं.
तर त्यांनी सांगितलं त्या दोघी कोकराझार नावाच्या एका गावात गेल्या. आता हे डिटेल थोडं विचित्र होतं, कारण गोलखनाथला स्वतः त्यांनी आधी सांगितलेलं गुवाहाटीला त्या गेल्यात.
वेगळे नाव. हो.
या दोन मुली ज्या स्वतःहून गुवाहाटीहून आल्यात त्यांना कुठे गेल्यात माहिती नव्हतं आणि आता हे तिसऱ्याच गावाचं नाव सांगतायत.
माहीत नाही. हो.
पण तेही काही कळलं नाही. थोडे दिवसांनी गोलखनाथांना कळलं की त्यांच्या दोन मुलीसुद्धा कोकराझारला गेल्यात. आता हेही डिटेल थोडं विचित्र होतं. आणि ह्या सगळ्या किऑसमध्ये त्यांनी रिटायरमेंट नंतर जसा तो त्यांना बंगला रिकामा करायला लागतो, पण त्याला थोडा एक्सटेन्शन पिरियड असतो.
हं.
पण एप्रिलच्या फर्स्ट सेकंड वीकमध्ये त्यांनी तो बंगला रिकामा केला आणि तिकडे पुढच्या जजची फॅमिली येऊन सेटल झाली. आणि हे स्वतः आधी गौरीपूर मार्गे सिलिगुडीला गेले. आता हे सगळं जोपर्यंत इन्व्हेस्टिगेशनमध्ये कळत होतं तसतसं ह्यांना पण आता शुद्ध आलेली सिलिगुडीला.
बरोबर.
त्यामुळे ह्या सगळे पोलीस ऑफिसर्स तिकडे सिलिगुडीला गेले आणि त्यांचं स्टेटमेंट घेतलं, जिथे त्यांनी कबुली दिली की त्यांनी स्वतः ह्या चार मुलींचा, म्हणजे त्यांच्या पत्नीचा आणि तीन मुलींचा खून केलाय आणि त्यांची जी शवं होती ती त्या खड्ड्यांमध्ये पुरली आहेत.
बापरे!
आता हे फक्त त्यांच्यासाठीच नाही तर आजूबाजूच्याही सगळ्यांसाठी धक्कादायक होतं.
हो.
इनफॅक्ट जो नवीन जज आणि त्याची फॅमिली तिकडे राहत होते त्यांच्यासाठीही हे होतं की आपल्या बॅकयार्डमध्ये चार प्रेतं पुरलेली आहेत, इथे राहतोय.
हो. हो. आपण राहतोय आणि इथे.
आणि ती जागा त्यांनी तिथल्या तिथे लगेच रिकामी केली, जी इतकी वर्ष अबँडन्ड होती.
Till the year twenty twenty, जेव्हा तिकडे या नवीन डिस्ट्रिक्ट कोर्टच्या बिल्डिंगचं काम सुरू झालं आणि ज्या जागी ही भयंकर घटना घडलेली तिकडे आता डिस्ट्रिक्ट कोर्टची बिल्डिंग न्यायदानाचं काम करते. इथे यांच्यावर ट्रायल सुरू झाली उपेंद्रनाथांच्या विरुद्ध. पहिला प्रश्न तर हा होता की सगळे जे पुरावे होते ते परिस्थितीजन्य सर्कमस्टॅन्शियल पुरावे होते, डायरेक्ट पुरावा एकही नव्हता. आणि जजसारख्या मोठ्या माणसाला डायरेक्ट पुराव्यानिशी कोणी शिक्षा करू शकेल का? ही ट्रायल सुरू व्हायच्या आधीच काही दिवस जेव्हा त्यांना कस्टडीमध्ये ठेवलेलं तिकडे परत एकदा त्यांनी सुसाईड अटेम्प्ट केला, त्यामुळे ही ट्रायल खूप डिले झाली. पण तरीही परिस्थितीजन्य पुरावे आणि त्या ज्या ॲक्च्युली डेड बॉडीज मिळालेल्या त्यांच्या कपडे, सँडल्स आणि दागिन्यांवरून त्यांची ओळखही पटली. आणि ह्या सगळ्या बेसिसवर त्यांना शिक्षा व्हायचं ठरलं. आधी तिथल्या सेशन्स कोर्टनी, जिथे ते स्वतः कधी काळी न्यायदानाचं काम करत होते, त्यांनी त्यांना डेथ पेनल्टीची शिक्षा जाहीर केली.
हं.
ही डेथ पेनल्टी आधी कोर्टाने, हायकोर्टाने आणि मग सुप्रीम कोर्टाने कन्फर्म केली. मग त्यांनी प्रेसिडेंटकडे दयेचा अर्ज केला. अर्थात जज असल्यामुळे त्यांना कायद्याचे बारकावे इतके माहिती होते की त्यांनी सगळे शर्थीचे प्रयत्न केले की ते निर्दोष सुटतील, पण न्यायालयाकडनं त्यांना निर्दोष सोडलं गेलं नाही.
हं.
आणि ही घटना घडल्याच्या काही वर्षांनंतर म्हणजेच चौदा फेब्रुवारीच्याच दिवशी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली उपेंद्रनाथ राजखोवा हे फाशी गेलेले आपल्या भारतातले पहिले आणि एकमेव जज होते.
बापरे!
आणि ही गोष्ट होती राजखोवा फॅमिलीच्या दुर्दैवी हत्यांची.
पण त्यांच्या खुनाचं कारण?
सो खुनाचं अगेन ऑफिशियल कारण हे ना कोर्ट रेकॉर्ड्समध्ये आहे, ना कुठच्या ऑफिशियल पत्रांमध्ये आहे, ना त्यांच्या स्वतःच्या कन्फेशनमध्ये आहे. ऑफकोर्स ऑनलाईन सोर्सेस आणि रिपोर्ट्स बरेच आहेत, ज्याच्यात एका रिपोर्टमध्ये म्हटलंय की गुवाहाटीसारख्या शहरात राहून त्यांच्या मुलींची लाईफस्टाईल ही खूपच पुढारलेली आणि फ्री झालेली, जी त्यांच्या मनाला पटत नव्हती.
हं.
त्यांना असं वाटत होतं की हे खूप फ्री झालेत, स्वतःचे निर्णय स्वतः घेत आहेत आणि इंडिपेंडंट झाले आहेत किंवा आपल्या ऑनरला धक्का लावू शकतील.
इंडिपेंडंट.
हे एक कारण काही रिपोर्ट्समध्ये आहे. काही रिपोर्ट्समध्ये असं आहे की त्यांना इतका पॅरानोया होता की आपली बायको आपल्यावर चीट करते आणि त्यामुळे बायकोनी चीट केल्यामुळे या तिन्ही मुली आपल्या नाहीच आहेत असं त्यांना वाटत होतं. हे काही कारणांनी आहे, पण अनफॉर्च्युनेटली नक्की काय कारणांनी त्यांनी हे ड्रास्टिक पाऊल उचवलं उचललं ह्याचं कुठचंही ठोस किंवा कुठचंही ऑफिशियल कारण अजून आपल्याकडे नाही आहे. जेव्हा न्यायदानाची जबाबदारी असलेला एक माणूस इतक्या गंभीर प्रकारचा गुन्हा करतो, इतक्या गंभीर प्रकारचा विचार करू शकतो, तेव्हा अ, खूप त्याच्यात प्रश्न येतात, की कदाचित अ, समजा इतक्या हाय प्रेशर जॉबमध्ये काम करणाऱ्या लोकांचे मेंटल हेल्थ स्क्रीनिंग्स सतत होत आहेत का?
हो. हं.
कारण असं नाहीये की तो रिटायर झाल्यानंतर खूप वर्षांनी हे झालं. काही महिन्यातच म्हणजे जे काही त्यांच्या मानसिकतेत बदल घडलेले, त्यावेळेला ते ॲक्टिव्हली न्यायदानाचं काम करत होते.
काही महिन्यात. हो.
आणि हे किती परत रिस्की आहे. सो हे सगळेच प्रश्न ओपन राहतात.
खूप धोकादायक म्हणजे आजूबाजूच्या लोकांसाठी पण आणि त्या माणसासाठी पण. मे बी त्याला स्वतःलाच काही उलगडत नसेल, की आपण कशातनं जातोय किंवा काय करतोय आणि बीइंग अ जज खूप गोष्टी त्यांनी फेस केल्या असतील म्हणजे जजमेंट पास करताना किंवा काही करताना.
हो. हो. किंवा सतत त्या क्रिमिनल गोष्टी ऐकून किंवा अशा पद्धतीचं.
एक्झॅक्टली. इम्पॅक्ट झाला असेल आणि हे आणि आणि एकोणीसशे साठ म्हणजे तेव्हा त्यांनी मेंटल हेल्थ वगैरे या गोष्टीचा विचार केला असेल की नाही काही सांगता येत नाही.
करेक्ट. पण अ, जेव्हा त्यांचं कन्व्हिक्शन होणार होतं, ट्रायल सुरू होती, तेव्हा त्यांचं सायकॉलॉजिकल इव्हॅल्युएशन झालेलं. अर्थात ते कितपत ॲडव्हान्स होतं, कितपत योग्य पद्धतीने केलेलं ह्याच्यावर प्रश्न निर्माण होऊ शकतात.
ओके.
पण त्यात अ, त्यांची मेंटल कपॅसिटी कुठेही डिमिनिश्ड नव्हती, की अ, त्यामुळे ते ट्रायल करू शकतात असं त्यात आलं.
हं.
त्यामुळे असं काही मेंटल आजार त्यात तरी डिटेक्ट नाही झालं, की त्याच्या भरामध्ये त्यांनी हे ॲक्शन्स केले.
बरोबर. हो.
पण काहीतरी कारण असणार ह्यामागे आणि ते खूप आधी कदाचित आपण तेवढा Mental Health Awareness आपल्याकडे असता तर कदाचित हे सुरू झालं असतं.
अगदीच. बापरे! त्यानंतरच्या फॅमिलीसाठी पण हे खूपच जास्त धक्कादायक असेल आणि त्यानंतर तू म्हणतेस तसं इमारत उभी होणार होती आणि बाप
हे म्हणजे ज्युडिशियरी आणि एकंदर सगळ्या सिस्टम्स याच्यावर अ, प्रश्नचिन्ह करणारी ही स्टोरी आहे आणि अनेक ह्याच्यातनं ज जर तरच्या गोष्टीसुद्धा खूप जन्म देतात. म्हणजे जर ते बरदानाथ स- शर्मा त्यांचे मामा जर पोलीस नसते तर अशा प्रकारे तपास झाला असता का?
हो.
किंवा हे स्वतः जज न म्हणजे असते नसते तर त्यांना इतकं सहज ही गोष्ट लपवता आली असती का?
आणि अ, ते एकटे होते आणि त्यांनी चार जणींचा खून केला.
हं.
त्यासाठी त्या एकट्या माणसाने काय-काय केलंय किंवा काय नाही हे आजूबाजूच्या लोकांनी काहीच म्हणजे म्हणजे समजा जरी अ, त्या दिवशी सरस्वती पूजा होती म्हणतेय आणि लोकं गेलेत, पण ते एका दिवसाचं काम आहे वाटत नाही म्हणजे.
काहीच नाही. करेक्ट. किंवा काही प्रश्नच नाही विचारले त्यांच्या स्टोरीला.
हां.
आपले अ, जी एक आपल्या अथॉरिटीला आपण मान्य करण्याची जी एक सवय आपल्यामध्ये आहे, की ते म्हणतायत म्हणजे असेलच असं सगळ्यांनी वागलं किंवा काहीच सस्पिशन नाही व्यक्त केलं.
हो. ब हो, हो. मे बी त्यांच्या पदाला हे करून खूप गोष्टी अ, बाजूला काढण्यात आल्या असतील.
मान असेल. हं, खरं आहे. तर ही गोष्ट होती राजखोवा परिवाराची आणि आसाममधल्या एका डिस्ट्रिक्ट कोर्टची, जिथे ज्या वास्तूमध्ये असं काहीतरी भयान कृत्य घडलेलं होतं.
ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. अजून कुठच्या घटनांबद्दल आम्ही बोलू हेही सांगा. आणि जर तुम्हाला ह्या गुन्हेगार कोणचे एपिसोड्स आवडत असतील तर Nagarik Shastraला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपण अ, गुन्ह्यांबद्दल आणि चांगलं नागरिक कसं व्हायचं, या गुन्ह्यांमधनं आपण काय शिकू शकतो ह्याबद्दल बोलत राहू. धन्यवाद.